श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, चार दिवसीय देशातली पहिली World Audio Visual and Entertainment Summit अर्थात जागतिक दृकश्राव्य आणि करमणूक परिषद म्हणजेच वेव्ज दोन हजार पंचवीस MUMBAI इथं एक मे पासून सुरू झाली. या वेव्ज अर्थात जागतिक दृकश्राव्य शिखर परिषदेच्या निमित्तानं MAHARASHTRA सरकारनं काल काही महत्त्वाचे सामंजस्य करार केले. यामध्ये परदेशी विद्यापीठांना आपल्या देशात त्यांचं केंद्र उघडण्याची परवानगी मिळाली आहे. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात भारतात स्थापन होणाऱ्या या नव्या परदेशी विद्यापीठांमुळे इथल्या विद्यार्थ्यांना आणि एकूणच आपल्या अर्थव्यवस्थेला कसा फायदा होणार आहे आणि नव्या शैक्षणिक धोरणानुसार अशी विद्यापीठं कशी महत्त्वाची ठरतील याविषयी आपण अधिक जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, देशाच्या पहिल्या World Audio Visual and Entertainment Summit अर्थात जागतिक दृकश्राव्य आणि करमणूक परिषद म्हणजेच वेव्ज दोन हजार पंचवीसचं दिमाखदार उद्घाटन एक मे रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते MUMBAI त झालं. चार दिवस सुरू असलेल्या या पहिल्या जागतिक परिषदेचं घोषवाक्य कनेक्टिंग क्रिएटर्स कनेक्टिंग कंट्रीज असं आहे. यातून जगभरातल्या करमणूक आणि निर्मिती क्षेत्रातल्या सृजनशील निर्मात्यांना एकत्र आणून सर्व देशांनाही एकत्र आणण्याचं मोठं काम होणार आहे. या परिषदेच्या माध्यमातून माध्यम, मनोरंजन आणि डिजिटल जगातल्या नवप्रवर्तनाचं जागतिक व्यासपीठ म्हणून भारताला मोठी ओळख मिळणार आहे. या परिषदेत जगभरातले नव्वदपेक्षा जास्त देश सहभागी झाले आहेत. या परिषदेत क्रिएट इन इंडिया चॅलेंज म्हणजेच भारतातच करा नवनिर्माण हे आव्हान सत्र एक काल संपन्न झालं. सीआयसी अंतर्गत बत्तीस वेगवेगळ्या आव्हानांमधील विजेत्यांना या परिषदेत काल सन्मानित करण्यात आलं. यामध्ये ॲनिमेशन, गेमिंग आणि फिल्म मेकिंगपासून ते ए आय, संगीत आणि डिजिटल कला अशा मीडिया म्हणजे माध्यम आणि मनोरंजन उद्योगातल्या सर्व क्षेत्रांचा समावेश आहे. एक लाखांहून अधिक स्पर्धक यात सहभागी झाले होते. यामध्ये साठपेक्षा जास्त देशांमधून आलेले अकराशेपेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय स्पर्धकही मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी हा एक ऐतिहासिक क्षण असल्याचं सांगून असा केवळ सर्जनशीलतेसाठी पुरस्कार पहिल्यांदाच दिला जात असल्याचं यावेळी बोलताना सांगितलं. श्रोतेहो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत वेव्ज दोन हजार पंचवीस परिषदेमध्ये आठ हजार कोटी रुपयांचे विविध सामंजस्य करार करण्यात आले. यापैकी सिडको आणि युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया यांच्या दरम्यान पंधराशे कोटी रुपयांचा करार करण्यात आला. यावेळी राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, उद्योग विभागाचे सचिव डॉक्टर अन्बलगन, सिडकोचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल, MAHARASHTRA औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी वेलारासू, उद्योग विकास आयुक्त दीपेंद्रसिंह कुशवाह आदी मान्यवर उपस्थित होते.
विकसित भारताच्या उभारणीसाठी आखण्यात आलेल्या नवी शैक्षणिक धोरणामुळे भारताचे दरवाजे सर्व जगासाठी खुले झाले आहेत. नवी MUMBAI त आकाराला येत असलेल्या एज्युकेशन सिटीमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची विद्यापीठं येतील आणि परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वप्न आता आपल्या इथेच पूर्ण होईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यानिमित्तानं व्यक्त केला आहे. या करारांमुळे नवी MUMBAI त नव्यानं स्थापन होणाऱ्या एज्युकेशन सिटीमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विद्यापीठांच्या माध्यमातून शिक्षण मिळणार आहे. याबद्दल बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले विचार व्यक्त केले.
आज आपण दोन युनिव्हर्सिटी सोबत एमओयू केलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत फॉरेन युनिव्हर्सिटीजला आपल्या देशामध्ये कॅम्पस उघडण्याची परवानगी मिळाली आणि म्हणून आपण नवी MUMBAI इथे सिडकोच्या पुढाकाराने एज्यू सिटी तयार करतोय. या एज्यू सिटीमध्ये दहा ते बारा जगातल्या बेस्ट युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणणार आहोत. ज्या युनिव्हर्सिटीजचं हाय रँकिंग आहे, जगातल्या पहिल्या शंभर रँक्समध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीत ज्या येतात, अशा प्रकारच्या या युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणतो. अशाच दोन युनिव्हर्सिटीजशी आज आपला टायअप झालेला आहे. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया जी ऑस्ट्रेलियातली युनिव्हर्सिटी आहे आणि युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क जी युके मधली पहिल्या चार युनिव्हर्सिटी मधली एक युनिव्हर्सिटी आहे, अशा या दोन्ही युनिव्हर्सिटीज आपला कॅम्पस त्या ठिकाणी तयार करणार आहेत. इनिशियली पंधराशे पंधराशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ते त्या ठिकाणी करणार आहेत आणि आपला प्रयत्न आहे, अजून तीन महत्वाच्या युनिव्हर्सिटीशी आपली चर्चा झालेली आहे, फक्त युजीसीतनं त्यांचं क्लिअरन्स यायचं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून पाच युनिव्हर्सिटीशी आपली प्राथमिक चर्चा चाललेली आहे. त्यामुळे देशातलं वर्ल्ड युनिव्हर्सिटीज असलेलं पहिलं कॅम्पस हे नवी MUMBAI मध्ये आपण सुरू करतो आणि त्याचे आज पहिले दोन एमओयू या ठिकाणी आपण केले आहेत.
श्रोते हो, आपल्याकडे कोणकोणती विद्यापीठं येत आहेत आणि त्यामुळे काय संधी निर्माण होणार आहे याविषयी मुख्यमंत्र्यांनी अधिक माहिती दिली.
ये जो यूनिवर्सिटीज है ये शायद इसी साल अपना एक प्रकार से भूमि पूजन करेगी. मैं ऐसा मानता हूं कि आज हमारे देश से बहुत ज्यादा पैमाने पर हमारी युवा शक्ति विदेशों में सीखने के लिए जाती है. इसमें पैसा भी ज्यादा लगता है और हमारे पैसे पर वहां की अर्थव्यवस्था को भी मजबूती मिलती है. लेकिन अब उन्हीं यूनिवर्सिटीज को भारत में लाने के कारण जो अफोर्ड नहीं कर सकते ऐसे लोगों को भी एजुकेशन मिलेगा और साथ में हमारी ही अर्थव्यवस्था में ये सारा पैसा रहेगा, तो इसका एक डबल इफेक्ट हमको देखने को मिलता है.
ऐसा लग तो रहा है कि एक लॉन्ग टर्म करियर के रूप में इसको परस्यू किया जा सकता है. देखिए, जब भी कोई नई चीज होती है, जब कोई एक नया आइडिया आता है, कोई एक नया ट्रेंड आता है, तो अपने इथोस वो तैयार करता है. और अभी इन्फ्लुएंसर्स ये कम्युनिटी तैयार हुई, इस कम्युनिटीज के अपने इथोस धीरे धीरे तैयार होंगे और उसके कारण ये कम्युनिटी एक लॉन्ग टर्म सस्टेनेबिलिटी का प्लान अपने आप तैयार करेगी, ऐसा मेरा मानना है.
श्रोते हो, आता परदेशी न जाता परदेशी विद्यापीठात आपल्याच देशात शिक्षण घेता येण्याची सोय झाल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक शुल्क आणि अन्य खर्च वाचणार आहे. याविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
असं आहे की या युनिव्हर्सिटीज त्यांचं ऑफशोर कॅम्पस हे आता MUMBI मध्ये तयार करतील, म्हणजे त्या फुल फ्लेजेड युनिव्हर्सिटीज या ठिकाणी येत आहेत. आतापर्यंत आपले लोक वेस्टर्न ऑस्ट्रेलियाच्या युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घेण्याकरता प्रयत्न करायचे, कारण ती फार चांगली युनिव्हर्सिटी आहे आणि त्याकरता तिथे जावं लागायचं, त्याचा खर्च खूप होतो. पण आता जे लोक जाऊ शकत नाही त्यांना तेच एज्युकेशन या ठिकाणी मिळणार.
श्रोते हो, नवीन शैक्षणिक धोरण हे विद्यार्थ्यांच्या हिताचं असं आहे आणि यामध्ये सर्व प्रकारच्या उपलब्ध गोष्टींमधून जागतिक दर्जाचं कौशल्यावर आधारित तसंच प्रत्यक्ष कृतिशील प्रात्यक्षिक शिक्षण घेता येणार आहे. नवी MUMBI त येणाऱ्या जागतिक विद्यापीठांच्या माध्यमातून नव्या शैक्षणिक धोरणाला पाठबळ मिळणारच आहे. याविषयी पुण्याच्या टीकाराम जगन्नाथ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे यांनी सांगितलं.
खरं तर नव्या MUMBI त येत असलेल्या या दोन विद्यापीठांमुळे राज्यातील आणि एकूणच देशातील विद्यार्थ्यांना खरोखरच परदेशातील विद्यापीठांच्या तोडीचं दर्जेदार आणि अतिशय उत्तम शिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे. अर्थात शिक्षण हे पारंपरिक म्हणजे ब्रिटिशकालीन शिक्षण पद्धती जी आपल्याकडे होती त्याच्याऐवजी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावर आधारित भारतीय ज्ञान प्रणालीवर शिक्षण पद्धती जी अवलंबून असणार आहे त्याचा सगळा आधार या सगळ्या विद्यापीठांकडून आपल्याला मिळणार आहे. आंतरराष्ट्रीय सहकार्याच्या माध्यमातून दोन परदेशी विद्यापीठं आपल्याकडे MUMBI मध्ये येत आहेत. यामध्ये विद्यापीठांशी शैक्षणिक आणि संशोधनपर सहकार्य होणार तर आहेतच, परंतु येत्या काही महिन्यांमध्ये ही विद्यापीठं ही आपल्याकडे स्थापन होतील. अर्थात स्टुडंट आणि फॅकल्टी एक्सचेंज याच्यातून होईल. परदेशी विद्यापीठांमध्ये शिकवणारे नोबल पारितोषिक विजेते किंवा नोबल पारितोषिकाच्या तोडीस तोड असणारे शिक्षक हे या विद्यार्थ्यांना उपलब्ध होऊ शकणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या शिफारशीनुसार विद्यापीठांमध्ये अनुभवात्मक शिक्षण अर्थात experiential learning, research based pedagogy किंवा प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग किंवा ब्लूम्स टेक्सॉनॉमीच्या आधारावर त्यांना शिक्षण तर मिळेलच, पण आंतरशाखीय दृष्टिकोन ज्याला आपण इंटरडिसिप्लिनरी मल्टीडिसिप्लिनरी अप्रोचनी शिक्षण त्यांना मिळणार आहे. आधुनिक शिक्षण पद्धतीचा अवलंब तर केला जाईलच, म्हणजे ज्याला सेल्फ लर्निंग असं म्हणतात, त्याच्याच बरोबरीने इतर सगळ्या पेडागॉगी अर्थात शिक्षण पद्धतींचा अवलंब यामधून होणार आहे. विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान किंवा चाकोरीबद्ध शिक्षण न देता त्यांना चाकोरी बाहेरचं शिक्षण देणं अर्थात बहिशाल शिक्षणावर यामध्ये अर्थातच भर असेल. अनुभवातून शिक्षण देणं, कौशल्यावर आधारित शिक्षण देणं हा या सगळ्या मागचा दृष्टिकोन आहे. अभ्यासक्रम तयार करताना जागतिक स्तरावरील सर्वोत्तम पद्धती आणि तिथल्या गरजा या विचारात घेतल्या जातात आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत उच्च शिक्षणासाठी आवश्यक असणारी कौशल्य आणि ज्ञान प्राप्त करता येईल. या सगळ्या याच्यातून काय काय त्यांना शिकता येणार आहे, तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स जो आत्ता अगदी कळीचा ऐरणीवरचा मुद्दा आहे, किंवा डेटा सायन्स आहे, सायबर सिक्युरिटी आहे, किंवा फॉरेन्सिक सायन्सेस आहेत, किंवा रोबोटिक्स आहे, इंटरनेट ऑफ थिंग्ज अर्थात I O T, किंवा biotechnology, nano technology, international business, digital marketing, fintech, business analytics, sustainable management, international relations, public policy, developmental studies, languages आणि कल्चरल अर्थात भाषा आणि संस्कृती, digital humanities, digital design, game development, fashion design, performing arts, public health, biomedical engineering, health care management अशा अनंत विषयांचा समावेश या अभ्यासक्रमामध्ये असणार आहे. या विद्याशाखांमधील ज्ञानाचा समावेश जो असणार आहे त्या दृष्टिकोन अत्यंत व्यापक आहे. उदाहरणार्थ डेटा सायन्स आणि अर्थशास्त्र, तंत्रज्ञान, कला यांचा एकत्रित समन्वय असलेले अभ्यासक्रम असणार आहेत. अर्थात नवा नवाचार, नवोन्मेष आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण याची सुसंगत अशी मांडणी यामध्ये केलेली आपणाला दिसणार आहेत. अर्थात इन्क्युबेशन आणि इनोव्हेशन सेंटर तर असतीलच की ज्याच्यातून भारतीय प्रॉडक्ट्स तयार होण्यासाठी अर्थात स्टार्टअप्स तयार करण्यासाठी ही केंद्र उपयोगात येऊ शकतील. इंडस्ट्रीबरोबर कोलॅबरेशन तर असणारच, ते केवळ भारतीय इंडस्ट्रीबरोबर किंवा भारताच्या उद्योग समूहाबरोबरचाच कॉन्टॅक्ट असेल असं नाही, तर जगभर तो असणार आहे. अर्थात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे अत्यंत लवचिक आहे आणि ते लवचिक असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार, त्यांना गरजेनुसार शिक्षण घेण्याची त्यांना मुभा असणार आहे. स्किल डेव्हलपमेंट अर्थात कौशल्याधिष्ठित शिक्षण पद्धती असल्यामुळे प्रत्येक मुलाला काही ना काही कौशल्य, ज्याला आपण जॅक ऑफ ऑल म्हणतो, अशा पद्धतीची त्यांना शिक्षण पद्धती मिळणार आहे. तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर केला जाणार आहे. व्हॅल्यू बेस्ड एज्युकेशन असल्यामुळे अर्थात मूल्याधारित शिक्षण पद्धती असल्यामुळे विद्यार्थ्यांना खूप उपयोग या सगळ्यामध्ये होईल. थोडक्यात काय, तर नव्या MUMBAI मध्ये येणाऱ्या या दोन्ही विद्यापीठांमध्ये आपल्याला ॲग्रिकल्चर बेस्ड किंवा ओशिओनोग्राफी, कारण समुद्राच्या काठावर असल्यामुळे तिथे जवळच जागतिक दर्जाचं विमानतळ असल्यामुळे या सगळ्याचा वापर करून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांची उद्दिष्ट पुढे जात जात या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळणार आहे. अर्थात याच्या मदतीने आणखीन एक गोष्ट होईल की आसपासची जी विद्यापीठं आहेत किंवा MAHARASHTRA मधली जी विद्यापीठं आहेत या विद्यापीठांना एक स्पर्धा तयार होईल. कारण जेव्हा जागतिक दर्जाचं शिक्षण कुठेतरी दिलं जातंय म्हटल्यानंतर विद्यार्थी तिकडं जातील आणि तिथलं शिक्षण जे असेल तेच आपण जर दिलं नाही तर ही पारंपरिक विद्यापीठं किंवा महाविद्यालयं त्यांची त्यांचा दर्जा खालावू नये म्हणून प्रयत्न करतील आणि त्याच्यामुळे ही अत्यंत उच्च दर्जाची स्पर्धा असेल असं मी म्हणणार आहे.
श्रोतेहो, विद्यार्थ्यांची क्षमता वाढवण्यासाठी नवनवे पायंडे, नवी धोरणं आणि नवनव्या कार्यक्रमांवर लक्ष केंद्रित केलं जात आहे. या साऱ्याचा लाभ नव्या पिढीला आणि आपल्या विद्यार्थी वर्गाला निश्चितच होणार आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन शैलेश मोहिते.